आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणतेही खोटे आश्वासन दिले नाही. जे लिहून दिले होते त्याच्या आधारे मराठा समाजाच्या प्रश्नांबाबत सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यात असे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटले. तसेच मराठा आरक्षणाच्या विषयावर आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर जे जे तोडगे काढता येतील ते काढण्यात आले, पण नाईलाजाला कोणताच इलाज नसतो असा टोला त्यांनी जरांगे पाटील यांना लगावला. दरम्यान आंदोलन कायदेशीर मार्गाने करावे, सामान्य मुंबईकरांना वेठीस धरू नका असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले.
माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कुठलंही खोटं आश्वासन दिलं नाही. त्यांनी जे लिहून दिलेलं आहे त्याच्या आधारे सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या. उदाहरणार्थ ते असं म्हणाले की नोंद सापडल्यानंतर सर्टिफिकेट मिळायला उशीर होतो, तर तहसीलदारा तहसील ऑफिसमध्ये एक वेगळं डेस्क ओपन करा. ते झालं, म्हणून तेवढे दाखले सापडले ना. मग शिंदे समितीची मुदत वाढवणं, वाढवली, सारखे वाढवतात, आता पुन्हा वाढवली. त्यामुळे एकनाथजींनी दिलेला कुठलाही शब्द, जे गेले त्यांना दहा लाख देऊ दिले, त्यांच्या घरच्या नोकऱ्या देऊ दिल्या. हां, आणि त्यामुळे मागण्या कधीही प्रॅक्टिकल करायच्या. मी चळवळीतून म्हणतो, I was all India general secretary A B V P, Akhil Bharatiya Vidyarthi all India, काश्मीरपासून जे मोर्चे मी लीड केले. तर काश्मीरला उदाहरण घेतलं, आठवण झाली मला अर्धा मिनटं सांगू दे. तर काश्मीरला आम्ही दहा हजार विद्यार्थी घेऊन गेलो, उधमपूरला थांबवलं, जायचं नाही पुढे म्हणाले. आणि आलेले सगळे ह्याच भूमिकेत आले होते की श्रीनगरमध्ये जाणार आणि लाल चौकात झेंडा लावणारच. तर दहा हजार लोकांनी जर कायदा तोडायचा म्हटलं असता तर आतंकवादी लांब, या सगळ्या पळापळीतच माणसं मेली असती. माझी कमांड होती, मी सगळ्यांना आवाहन केलं की त्यावर व्ही पी सिंग बंद म्हणून आपण दिल्लीला जायचं आणि हा जो झेंडा लावायला आणला लाल चौकामध्ये तो दिल्लीला जाऊन व्ही पी सिंग आणलो. अख्खे दहा हजार लोक वेगळ्या मार्गाने दिल्लीत आले, दिल्लीत पुन्हा मोर्चा काढला. आणि मला इकडे आजही फोटो आहे, व्ही पी सिंगांना आम्ही तिरंगा दिला, आम्हाला लावायला दिले नाहीत, आता तुम्ही लावा. दिस is called आंदोलन, की किती पुढे जायचं, किती मागे यायचं.